छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा अभिमान. महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य स्थापनेत शिवरायांना साथ मिळाली ते कधीही मागे न हटणाऱ्या मावळ्यांची आणि मावळ्यांबरोबरच शिवरायांना साथ दिली ती गडकिल्ल्यांनी. ते बोलू शकत नसले तरी शिवरायांप्रती त्यांची निष्ठा मावळ्यांइतकीच प्रबळ होती. शिवकालात बचाव व चढाईसाठी उपयुक्त हे गडकोट पाहिले की अंगात उत्साह संचारतो. महाराष्ट्र हा दुर्गांचा देश आहे, त्यामुळेच त्यास राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असे अभिमानाने म्हटले गेले आहे. छत्रपतींच्या आयुष्यातील महाराष्ट्रातील अशाच महत्त्वाच्या गडकिल्ल्यांची माहिती आपण घेणार आहोत. चला तर. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे. विजापूरच्या आदिलशहानी पुणे शहर बेचिराख करून टाकले होते. अशा धामधुमीत माता जिजाबाई गरोदर होत्या. त्यांची काळजी असल्यामुळे शहाजीराजांपुढे प्रश्न पडला, त्यांना सुरक्षित ठेवायचे कुठे? त्यामुळे त्यांना आठवला तो किल्ले शिवनेरी. शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवले आणि ते मुघलांवर चालून गेले आणि तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाल्यामुळे बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांचे बालपण याच परिसरात गेले. इथल्या मातीत ते बालमावळ्यांसोबत खेळले. सह्याद्रीच्या कुशीत उंच उंच डोंगर, दऱ्या, शिखरे यांच्या संगतीत त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. यासाठी शहाजीराजांनी विशेष व्यवस्था केली. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करून हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य त्याच परिसरातून सुरू केले.
शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतल्यानंतर सर्वात आधी तोरणागड जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. या किल्ल्याला शिवरायांनी प्रचंडगड असे नाव दिले. पुण्याच्या नैऋत्येस कानद खोऱ्यात असलेला हा तोरणा किल्ला. किल्ल्यावर तोरणजाई देवीचे मंदिर आहे. यावरून किल्ल्याचे नाव तोरणा असे पडले. तोरणा जिंकल्यानंतर त्याची दुरुस्ती करताना सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या 4 घागरी सापडल्या. त्या धनाचा उपयोग शिवरायांनी राजगड बांधण्यास केला. राजगड स्वराज्याची पहिली राजधानी. पूर्वी मुरुंब देवाचा डोंगर म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत मराठा साम्राज्याची पहिली राजधानी होती. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो. सिंहगड. सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा होते. तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनीही हा किल्ला एका लढाई दरम्यान जिंकला होता. या लढाईत तानाजींना वीरमरण आले आणि प्राणाचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले. विशाळगड. किल्ले विशाळगड हा नावाप्रमाणेच विशाल किल्ला आहे. आदिलशाही सरदार सिद्दी जोहरने टाकलेल्या पन्हाळगडाच्या वेढ्यातून शिवाजीराजांनी करून घेतलेल्या सुटकेमुळे आणि यासाठी अवघे 300 मावळे घेऊन 8 तासांहून अधिक काळ हजारोंच्या फौजेला पावनखिंडीत थोपवून धरणारे वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांच्या अद्वितीय पराक्रमामुळे या किल्ल्याचे नाव अजरामर झाले. पुरंदर किल्ला तसा विस्ताराने मोठा आहे. 14 मे 1657 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म किल्ले पुरंदरवर झाला. 1665 मध्ये मुघल सरदार जयसिंगाने पुरंदरला वेढा घातला तेव्हा किल्ल्याचे किल्लेदार मुरारबाजी होते. मुरारबाजीचा पराक्रम इतिहासात विशेष नोंद करण्यासारखा आहे. मुरारबाजी पडला आणि त्याचबरोबर पुरंदरही पडला. हे जेव्हा राजांना कळाले तेव्हा त्यांनी मिर्झाराजे जयसिंगाशी तहाचे बोलणे केले आणि 11 जून 1665 साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. प्रतापगड. प्रतापगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला. हा किल्ला प्रतापगडाच्या लढाईसाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यातील लढाईत या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली. जावळीच्या प्रांतात पायथ्यापासून प्रतापगड सुरू होतो. प्रतापगडाचा परिसर पाहत असताना आपणास इतिहासातील अनेक प्रसंग डोळ्यासमोर येतात. शूरता आणि गनिमी कावा व इतिहासातील शिवप्रतापाच्या अनेक गोष्टींची साक्ष आजही प्रतापगडावर गेल्यानंतर आपणास होते.
छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय आरमाराचे जनक असे म्हटले जाते. सिंधुदुर्ग ही स्वराज्याची जणू सागरी राजधानीच होय. सागरी मार्गांवरील शत्रूंची स्वारी परतून लावण्यासाठी जलदुर्गाची निर्मिती ही महत्त्वाची आहे. हे ओळखून शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले निर्माण केले. इसवी सन 1664 साली मालवणजवळील खुर्टे नावाचे बेट किल्ल्यासाठी निवडले. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग किल्ला मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात आहे. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याला फार महत्त्व होते. विजयदुर्ग. विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे. या किल्ल्यास 3 तटबंदी आहेत. त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. त्याच्या 3 बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत. विजयदुर्गला पूर्वेकडील जिब्राल्टर असेही म्हणतात, कारण हा एक अजिंक्य किल्ला होता. किल्ले रायगड मराठा साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून त्याला आपल्या राज्याची राजधानी बनवलं. रायगडचे जुने नाव रायरी. रायगड अजिंक्य व दुर्गम. गडाचा विस्तार प्रचंड असून गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडचे टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे. शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. याच किल्ल्यावर महाराजांचा 3 एप्रिल 1680 रोजी मृत्यू झाला. हे किल्ले म्हणजे एका प्रकारचे पहारेकरीच होते. एक उत्तम शासक, उत्तम राजे, आपल्या जाज्वल्य पराक्रमाने इतिहास घडवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव कायम प्रत्येक भारतीयाच्या मनात सुवर्ण अक्षरांनी आज तागायत कोरीव केले आहे आणि ते तसेच कायम राहील. जय शिवराय.